नमस्कार फ्रेंड्स, यशस्वी होण्याची पहिली पायरी म्हणजे सकाळी लवकर उठणे. सूर्योदयापूर्वी उठावे असे आपल्याला नेहमी सांगतात. आपले पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असत, लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य धनसंपदा लाभे. ही सवय अंगी असावी किंवा लावून घ्यावी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धी मिळते आणि जर कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसल्यास त्यांना जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा वेळी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी रोज सूर्याला जल अर्पण करावे. सूर्याला अर्घ अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मान सन्मान वाढतो अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात रविवार हा दिवस सूर्यदेवाला समर्पित वार आहे. सूर्यदेव हा एकमेव देव आहे जो नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतो. मानवी जीवनावर सूर्याचे फार मोठे योगदान आहे. चला तर जाणून घेऊया सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सूर्यदेवाला जल अर्पण करताना नेहमी तांब्याचं भांडं असावं. सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करणे फार फायदेशीर आहे. सूर्याला अर्घ्य देताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. त्या पाण्यात हळद, कुंकू, अक्षदा असावी. सूर्यदेवाला लाल फूल अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाचा प्रभाव शरीरावर वाढतो अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे ऊर्जा वाढते, आत्मशुद्धी होते व बल प्राप्त होते. दररोज किंवा रविवारी जल अर्पण करताना सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. सूर्याच्या मंत्राचा जप केल्याने माणसांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर सूर्याची बारा नावे घेत सूर्यनमस्कार घातल्यास आरोग्य उत्तम राहते आणि शरीर सुदृढ बनते. म्हणून सूर्याची उपासना करावी. धन्यवाद.